पासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधव जो हवालदिल झालाय त्याच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की अखेर कधी मिळणार आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काचा पीक विमा? हा सवाल चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य शेतकरी मित्र विचारायला लागलाय की अखेर कधी मिळणार आम्हाला आमच्या हक्काचा या ठिकाणी पीक विमा? चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की आपल्या सर्वांना आपल्या हक्काचा पीक विमा अखेर कधीपर्यंत मिळू शकतो. याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी मिळणार आम्हाला आमच्या हक्काचा या ठिकाणी पीक विमा? चला तर मग या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हा सवाल सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात खेळतोय. मागच्या जर आपण जवळपास 15 दिवसापासूनचा विचार केला तर सामान्य कास्तकार बांधव याच आशेवरती की कुठेतरी सरकारची अतिवृष्टीची मदत येईल, आम्हाला पीक विमा मिळेल, आमची जखम जरी पूर्ण नाही भरली तर कमीत कमी जखमेवरती फुंकार तरी या पैशानं घातल्या जाईल. मग अशा परिस्थितीत आपल्याला पीक विमा कधी मिळणार समजून घ्या. तर बघा मित्रांनो, पीक विम्याचे जे ट्रिगर पॉईंट्स आहेत ते बदललेत, म्हणजे निकष बदललेत. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या, कुणी काही पण म्हटलं तरी देखील दिवाळीपर्यंत पीक विमा हा मिळणार नाही. कारण जे आपण म्हणतो या ठिकाणी काढणी पश्चातचं त्या ठिकाणी नुकसान, म्हणजे आता काय झाले की सोयाबीन कापणी या ठिकाणी काढणी जी असते तर त्या सर्वांचा एक विचार केला तर ही सर्व प्रोसेस कंप्लीट व्हायला कमीत कमी 31 ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्व गोष्टी स्पष्ट होतील, विमा किती मिळणार, काय मिळणार, कसा मिळणार, या सर्व गोष्टी जेव्हा स्पष्ट होतील त्यानंतरच या ठिकाणी आपल्याला पीक विमा मिळताना दिसणार आहे.
म्हणजे कमीत कमी आपल्याला 30 नोव्हेंबरपर्यंत वाट बघावी लागणार आहे. आपल्याला 31 ऑक्टोबरपर्यंत सुद्धा 100% पीक विमा मिळणार नाही. असे जर काही व्हिडिओज आले की नाही तुम्हाला पीक विमा मिळणार आहे आता दिवाळीपर्यंत, नाहीतर 20 तारखेपर्यंत, 25 तारखे, असं काहीच होणार नाही. तुम्हाला जी वास्तविक गोष्ट आहे ती सांगतो की तुम्हाला पीक विमा प्राप्त करण्यासाठी नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की कालच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलता बोलता फडणवीसजी काय म्हणाले की कोरडवाहूला पीक विमा हेक्टरी 35,000 आणि बागायतीला 50,000. हे फक्त बोलता बोलता बोलून गेले. तर अंतिम आकडेवारी काय निश्चित होईल हे कुणालाच माहीत नाही, पण याच्या आसपास पीक विमा मिळू शकतो एवढं मात्र खरं. परंतु शेवटी विमा येतो, आपण असं म्हणू शकतो की लबाडाचं आवतन खाल्ल्याशिवाय काही खरं नाही. मग ज्या दिवशी पदरात पडेल तोच दिवस खरा समजायचा. एवढी गोष्ट खरी आहे की अतिवृष्टीची मदत मात्र तुम्हाला दिवाळीपर्यंत पक्की मिळणार, पण विमा प्राप्त करण्यासाठी नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत थांबावं लागणार आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची Update की आपल्याला जो पीक विमा आहे तो 100% मिळणार आहे, पण नोव्हेंबर महिन्यात. व्हिडिओमधील ही माहिती जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.